आले आणि कुठे ज्यांनी निधीचा वापर योग्य केला नाही तर यांचा कान पिळून देखील यांना योग्य मार्गावर नेण्याची ताकद आणि क्षमता ही आमच्यामध्ये या ठिकाणी आहे, या सगळ्या नेत्यांमध्ये आहे. आणि म्हणून पारदर्शी प्रामाणिकतेने जनतेचा पैसा जनतेपर्यंत पोहोचला पाहिजे, त्यांच्या जीवनात परिवर्तन झालं पाहिजे, हा आपला प्रयत्न आहे. आज आपण बघा, आपल्या सरकारने निर्णय घेतला आणि या ठिकाणी सगळी अतिक्रमण ही आपण नियमित करण्याचा निर्णय घेतला. मोठ्या प्रमाणात त्याचं काम आपण सुरू केलं, पण आम्ही केवळ अतिक्रमण नियमित करून थांबणार नाही आहोत. ज्यांची अतिक्रमण नियमित झाली त्या लोकांना या ठिकाणी खऱ्या अर्थानं 2.5 लाख रुपये देऊन प्रधानमंत्री आवास योजनेत पक्क घर देखील आम्ही देणार आहोत, जेणेकरून कोणीही झोपडपट्टीमध्ये राहायला नको, प्रत्येकाचं स्वतःचं घर त्या ठिकाणी असेल असा आपला प्रयत्न आहे. ताईंनी मला सांगितलं, साईनगरमध्ये कोपरगावला 660 अतिक्रमण निघाली मागच्या काळामध्ये पूर्वी, पण त्यांचं कुठलंही पुनर्वसन झालं नाही. निश्चितपणे अशा प्रकारच्या जेवढ्या अतिक्रमण धारकांचं पुनर्वसन करायचं आहे त्याकरता राज्य सरकारने योजना सुरू केलेली आहे. आणि मी तुम्हाला निश्चित सांगतो, एकदा आपलं सरकार या नगर परिषदेमध्ये आल्यानंतर त्यांचंही त्या ठिकाणी पुनर्वसन करण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. आज देशाच्या प्रधानमंत्र्यांनी आपल्या शहरांमध्ये विशेषतः लोकांना आरोग्य सेवा मिळाली पाहिजे म्हणून त्या ठिकाणी आयुष्यमान आरोग्य मंदिरं निर्माण केली, त्याची योजना आणली. प्रत्येक महानगरपालिका नगरपालिका क्षेत्रांमध्ये आयुष्यमान आरोग्य मंदिराच्या माध्यमातून मोफत डॉक्टरची सेवा आणि मोफत औषधी अशा प्रकारची योजना आणली आहे. या देशामध्ये 2.5 लाख अशा प्रकारचे दवाखाने प्रत्येक शहरामध्ये आणि गावामध्ये तयार करण्याचं काम या निमित्ताने चाललेलं आहे. आपणही महाराष्ट्रामध्ये महात्मा फुले जनआरोग्य योजना आणली. महात्मा फुले जनआरोग्य योजनेच्या माध्यमातून 5 लाखापर्यंतचा इलाज हा सर्वांना आपण मोफत केला. आतापर्यंत आपल्या महात्मा फुले जनआरोग्य योजनेच्या अंतर्गत 1300 आजारांवर नगराध्यक्षही आपला आणि पॅनलही आपलं, इकडेही कमळ तिकडेही कमळ, भारतीय जनता पार्टी, रिपाई आणि आपल्या सगळे जे काही आपल्या सोबत मित्र आहेत या सगळ्यांना एकत्रित घेऊन आपल्याला एक दणदणीत अशा प्रकारचा विजय मिळवायचा आहे. आणि मला विश्वास आहे हा विजय मिळाल्यानंतर मी आणि छत्री पण आपल्या सोबत आहे, हा विजय मिळाल्यानंतर मी पुन्हा एकदा इथे येणार आहे आणि याही पेक्षा मोठी विजयी सभा ही आपण या ठिकाणी घेऊ. पण ही विजयी सभा घेण्याकरता एक लक्षात घ्या, तुमची सभा उत्तम आहे, तुमचा उत्साह उत्तम आहे, पण लक्षात ठेवा, रात्र वैऱ्याची आहे. अति उत्साहामध्ये जर त्या ठिकाणी चुकलात तर 5 वर्ष भोगावं लागेल. त्यामुळे डोळे उघडे ठेवा, डोकं उघडं ठेवा, कान उघडं ठेवा आणि अक्षरशः या ठिकाणी 2 तारखेला जोपर्यंत मतदान होऊन 3 तारखेला आपले पराग संधान विजयी होत नाही तोपर्यंत एकही जण शांत बसू नका, अशा प्रकारची विनंती करतो आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानून माझे 2 शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.